हॅलो फ्रेंड्स, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा माझा व्हिडिओ जो असणार आहे तो असणार आहे जरा वेगळा असा. मी आज काय काय आज काय घरातलं वगैरे काय दाखवणार नाही किंवा mahi काय करायली ते पण दाखव दाखवणार नाही या व्हिडिओमध्ये बरं. तर आजचा आपला टॉपिक आहे की मी व्हिडिओ एडिट एडिट कसे करते, शूट कसं करते, व्हिडिओ काढण्यासाठी काय काय वापरते मी, ते सगळं मी या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आमच्या पिल्लूला झोपवले, त्याच्यामुळे तिचा काही गोंधळ ऐकू येणार नाही. आता झोपली ती, सकाळी फक्त किती अर्धा तासच झोपली होती आंघोळ झाल्याच्या नंतर, म्हणून आता किती साडेचार वाजलेत, साडेचार वाजता मी व्हिडिओ शूट केलाय. तिला झोपवल्यामुळे शांत झाले सगळं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ जो आहे तो शूट करू शकते. आता सध्या मी मोबाईल समोर ठेवलाय, त्याच्यामुळे हातात मोबाईल घ्यायची तर काही गरज नाही, पण इतर वेळी मी इतर वेळी मी मोबाईल कसा धरते किंवा कसा व्हिडिओ काढते, फ्रंट कॅमेऱ्याने का बॅक कॅमेऱ्याने, शक्यतो मी ना बॅक कॅमेऱ्यानेच व्हिडिओ काढते. आणि माझ्याकडे सध्या रिअलमी सेवन प्रो हा व्हिडिओ हा हा मोबाईल आहे, त्या मोबाईलने मी व्हिडिओ शूट करते. आणि हा मी किती दोन हजार एकवीसमध्ये घेतला होता, त्यावेळा त्यावेळेला व्हिडिओ काढण्यासाठीच घेतला होता. म्हणजे व्हिडिओची क्वालिटी, कॅमेरा क्वालिटी डिपेंड, म्हणजे कॅमेरा क्वालिटी कशी आहे त्या मोबाईलची ते ठरवूनच मी हा मोबाईल घेतला होता. कॅमेरा क्वालिटी एकदम चांगली आहे बॅक कॅमेऱ्याची, बरं फ्रंट कॅमेऱ्याची एवढी काही नाही. आता मी फ्रंट कॅमेऱ्यानेच व्हिडिओ शूट करते आहे एवढी, पण जेवढी बॅक कॅमेऱ्याची आहे तेवढी फ्रंटची नाही आहे, त्याच्यामुळे शक्यतो मी बॅक कॅमेऱ्यानेच व्हिडिओ जे जो आहे ते मी शूट करते. घरामध्ये आणखीन एक आणखीन एक मोबाईल आहे, तसे तर भरपूर आहेत घरामध्ये मोबाईल, किती मिस्टरांकडे दोन आहेत, घरी एक असते पडलेला आणि एक जो येतो माझा. तर मी तुम्हाला जो दुसरा घरात मोबाईल आहे ना त्याच्याने दाखवते मी व्हिडिओ कसा शूट करते ते. तर हा एक मोबाईल असाच घरात असते, म्हणजे चालू आहे बरं हा मोबाईल, असा काही बंद वगैरे नाही, आता यूज कोणी करत नाही, त्याच्यामुळे हा घरातच असते मोबाईल. तर मी व्हिडिओ जो आहे असा शूट करते. आता सध्या मला ह्या मोबाईलचं लॉक काय आहे ते पण माहीत नाही आहे, कारण ह्याचं लॉकच ओपन होणार झालं आहे. तर कॅमेरा ऑन केल्याच्या नंतर मी शक्यतो असा असं शूट करते. हॅलो, कसे आहेत सगळे? असं ह्याचा डिस्प्ले डिस्प्लेच म्हणायला ह्याचा स्क्रीन गार्ड जो आहे तो पण खराब झालेला आहे. असा व्हिडिओ मी शूट करते बॅक कॅमेऱ्याने बरं. आणि एकदम इझी पण होते की आपल्याला जर समोरचं काय दाखवायचं असेल तर सरळ असं करता येते, लगेच आपल्याकडे पण करता येते, त्याच्यामुळे असा मोबाईल धरून मी व्हिडिओ शूट करते. आणि तुम्हाला सांगितलं माझ्याकडे मोबाईल कोणता आहे तो रिअलमी सेवन प्रो.
आणि ह्याच्या आधी पण होता एक, तो होता रिअलमी सेवन होता आणि ह्या त्याच्यानंतरचा रिअलमी सेवन प्रो. तर हे असा मी रिअलमी सेवनपासून मी स्टार्टिंग केली आणि आता हा आहे माझ्याकडे मोबाईल. आणि जो आधीचा मोबाईल आहे तो मिस्टरांकडे असतंय, त्यांना लागतंय, त्याच्यामुळे तो त्यांच्याकडे आहे. आणि ऑलरेडी त्यांच्याकडे दुसरा आणखी एक मोबाईल पण आहे. आणि हा झाला माझा मोबाईल. मी व्हिडिओ ह्या मोबाईलने शूट करते, ह्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने. आता सांगते मी व्हिडिओ काढण्यासाठी कशाचा उपयोग, कशाचा वापर करते, म्हणजे ट्रायपॉड माझ्याकडं कोणते आहेत, किती प्रकारचे आहेत आणि किती आहेत. तर माझ्याकडं सगळ्यात स्टार्टिंगला ना एक ट्रायपॉड होता माझ्याकडं, आता सध्या त्याचा फोटो पण नाही आहे, असेल तर मी बघते, तो असेल तर मी इथं फोटो वगैरे लावते. तर तो एक होता, <laughs> त्या ट्रायपॉडचं फक्त एवढंच राहिलेलं आहे, बाकीचं सगळं मी जिकडं तिकडं करून टाकलेलं आहे. आमच्या पिल्लू जेव्हा नवरात्री होती ना तेव्हा त्याच्यात दांडिया केलत्या मी. एखाद्या एका व्हिडिओमध्ये, दांडियाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं पण आहे नवरात्रीच्या व्हिडिओमध्ये की मी ट्रायपॉड तोडला आहे म्हणून आणि त्याच्यात दांडिया केल्यात. तर सगळ्यात स्टार्टिंगला तो एक होता ट्रायपॉड. नंतर दुसरा मी घेतला होता, घेतला होता म्हणजे आता पण आहे दुसरा, हा आहे ट्रायपॉड. ह्याच्याने मी व्हिडिओ काढते बरं, की एखाद्या म्हणजे किचनवर वगैरे असल्यास काम करताना वगैरे दाखवायचं असेल ना तर ह्या ट्रायपॉडचा मी यूज करते. आणि हा एकदम सोपा पण आहे आणि छोटा पण आहे, कुठं पण ॲडजस्ट पण होते. आणि ह्याचे पाय पण जे आहेत ते इझिली फोल्ड होते, आपल्याला जसे पाहिजेत तसे. आपल्याला केवढा केवढा अंतर घ्यायचं आहे मोबाईलमध्ये ते सगळं आपण ह्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकतो. आणि हे वरचं पण फिरतंय, खालीवरी होतंय, आपल्याला जसं पाहिजे तसं आपण ह्याला करू शकतो. हा पण मला घेऊन आता दोन वर्ष तर झालेत, दोन वर्ष झाले असतील, मला आठवत पण नाही, दोन वर्ष झाले असतील ह्याला घेऊन. हा हा एक ट्रायपॉड आहे माझ्याकडे आणि हा मी ब्लॉगिंगसाठी वापरते. कधी जर खाली बसून किंवा खाली बसल्याच्या नंतर जर दाखवायचं असेल मी काय करते, किंवा किचनमध्ये जर काम करत असेल तर ते दाखवायचं असेल, किंवा रेसिपी करत असेल तर त्या व्हिडिओसाठी मला हा ट्रायपॉड जो आहे तो एकदम युजफुल आहे. एकदम छान प्रकारे व्हिडिओ मी ह्याच्याने काढू शकते. आणि नंतर आणखीन एक माझ्याकडे ट्रायपॉड आहे जो की मी स्टिचिंगचे व्हिडिओ काढण्यासाठी वापर करते त्याचा. स्टिचिंगचे व्हिडिओ पण कसे म्हणजे अंतर उंचीवर असतात ना, ट्रायपॉड आपल्याला हाईटवर लावावं लागतंय आणि कटिंग, ब्लाऊजचं कटिंग वगैरे जे आहे ते आपण खाली करतो, तर त्याच्यासाठी दुसरा एक ट्रायपॉड आहे तो मी दाखवते. आता सध्या मशीनलाच लावलेला आहे, एक मिनिट काढते मी ह्याला.
हे बघा, हा आहे माझ्याकडं स्टिचिंगचे व्हिडिओ शूट करण्यासाठीचा ट्रायपॉड. ह्याची आपण लांबी पण भरपूर जास्त आहे, म्हणजे हाईट ह्याची भरपूर आहे, बघू शकता तुम्ही, हाईट भरपूर आहे. ही आपल्याला लावावं लागते कुठंतरी, इथं हे लावण्यासाठी फळीला वगैरे, म्हणजे मशीनलाच मी डायरेक्ट लावते, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम येत नाही. मशीनला लावलं की सेट होते. आणि ह्याला आपल्याला कमी कमी जास्त पण करता येते. इथं स्प्रिंग लावलेली आहे दोन्ही बाजूनी पण, आणि इकडच्या बाजूने पण दोन्ही बाजूनी स्प्रिंग असतात. मी एका एका साईडची काढून टाकलेली. हे पण ॲडजस्ट होतं आहे पूर्ण, आपल्याला जसं पाहिजे तसं हा पण ट्रायपॉड ॲडजस्ट होतोय. आणि इथलं पण, इथं आपण मोबाईल लावायचा, आपल्याला आडवा पाहिजे उभा पाहिजे ते पण इथून मॅच करू शकतो आपण. आपल्याला जेवढ्या हाईटवर पाहिजे तेवढा हा होतोय, म्हणजे एकदम परफेक्टली परफेक्टली ॲडजस्ट पण होतंय आणि बसायला पण सोपाच आहे, जागा पण काही जास्त जात नाही ह्या ट्रायपॉडला, त्याच्यामुळे कुठं पण लावून आपण ह्या ह्यानं व्हिडिओ व्हिडिओ जे आहेत आपण काढू शकतो. तर हा झाला माझ्याकडं दुसरा ट्रायपॉड. तर असे मिळून आतापर्यंत माझे तीन ट्रायपॉड झालेत. जो की पहिला जो आहे तो मी काढून म्हणजे तोडून टाकलेला आहे, आणि हे बाकीचे दोन जे मी सध्या आता सध्या यूज करते हा ब्लॉगिंगसाठी आणि ह्या स्टिचिंगचे व्हिडिओ काढण्यासाठी. स्टिचिंगचे व्हिडिओ आता जरा कमी झालेत, त्याच्यामुळे ह्याचा यूज जो आहे तो कमी झालेला आहे, पण रील्स वगैरे काढण्यासाठी मी ह्या ट्रायपॉडचा यूज करते. एका ठिकाणी लावायचा, त्याला मोबाईल लावायचा, मोबाईल इथं अशा प्रकारे लावायचा, मोबाईल असा लावला की होत आहे, ॲडजस्ट करता येते आपल्याला जेवढ्या हाईटवर पाहिजे आपल्याला मोबाईल तेवढ्या. तर हे झाले माझे दोन ट्रायपॉड. आणि आता तिसरं म्हणजे म्हणजे आता हे झालं की मी मोबाईल कोणता यूज करते, कोणते ट्रायपॉड यूज करते, आणि मेन म्हणजे जो व्हिडिओ आपण एडिट करतो तो मी व्हिडिओ कोणत्या ॲपनी एडिट करते आणि एक्सपर्ट वगैरे करते. तर ते म्हणजे मी सगळ्यात स्टार्टिंगला काइनमास्टर ॲप जे आहे ते यूज करायचे, पण त्याच्यामध्ये काय ना त्याचा सिम्बल यायचा, मग त्याच्यामुळे मी ते यूज करत नाही आहे आत्ता सध्या. बरे दोन तीन वर्ष झाले आता तो मी यूज ते मी यूज करत नाही आहे. आता सध्या मी व्ही एन ॲप जे आहे ते त्याच्याने व्हिडिओ एडिट करते आणि त्याच्यामध्ये एकदम सोपं, आपल्याला जसं पाहिजे तसं आपण व्हिडिओ एडिट करू शकतो. आपल्याला जिथं कट पाहिजे ते आपण करू शकतो. क्लिप्स पण त्याच्यात आपण जेवढ्या आपल्याकडे आहेत तेवढ्या सगळ्या आपण एडिट तेवढ्या सगळ्या आपण एडिट करू शकतो, कट पण व्यवस्थित देऊ शकतो. आणि त्याच्यात आणखीन फीचर्स पण आहेत की काय म्हणतात त्याला, भरपूर आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला कुठं जर ब्लर करायचं असेल तर तिथं आपण ते करू शकतो. व्हिडिओ झूम करायचा असेल तर तो पण आपण करू शकतो. आणखीन काय म्युझिक वगैरे, नंतर काय ते म्युझिक, टेस्ट ते व्ही एन ॲपमध्ये आपण सगळं करू शकतो. आणि मेन म्हणजे शॉर्ट व्हिडिओ जे आहे, शॉर्ट लॉंग दोन्ही पण व्हिडिओ आपण एकदम छान प्रकारे एडिट करू शकतो. आणि प्रत्येक क्लिपच्या प्रत्येक क्लिप्सला आपण ॲनिमेशन पण देऊ शकतो की आपल्याला तो व्हिडिओ कसा आला पाहिजे, म्हणजे कशा प्रकारे साईडनी, वरून, खालून कशा प्रकारे तो व्हिडिओ आला पाहिजे ते पण आपण त्याच्यामध्ये देऊ शकतो. तर व्ही एन ॲपमध्ये माझे सगळे व्हिडिओ जे आहे ते मी एडिट करते. आणि जेव्हा मी स्टार्टिंगला V N app V N ॲपमध्ये व्हिडिओ एडिट करत होते तेव्हा मला काही म्हणजे व्ही एन ॲपमधलं काहीच कळत नव्हतं, कारण मला काइन मास्टरची सवय लागली होती ना, त्याच्यामुळं त्याच्यात व्हिडिओ एडिट करायची सवय लागली होती, त्याच्यामुळे व्ही एनमधलं मला काहीच माहीत नव्हतं. पण हळूहळू जसं जसं मी व्हिडिओ एडिट करायला लागले त्याच्यामुळं आता मला त्याच्यात काहीच प्रॉब्लेम येत नाही व्ही एनमध्ये. आता जर काइन मास्टर घेतलं ना मी <laughs> तर त्याच्यात मला प्रॉब्लेम येतील, पण व्ही एनमध्ये आता मला सध्या काहीच प्रॉब्लेम येत नाहीत. तर हे होतं असं माझं, मी मी माझं शेअर केलेलं आहे की मी व्हिडिओ कशाने काढते, कोणता मोबाईल आहे माझ्याकडे, ट्रायपॉड कोणते आहेत, कोणता कशासाठी यूज करते आणि व्हिडिओ मी कोणत्या ॲपमध्ये एडिट करते. तर हा होता माझा आजचा असा व्हिडिओ. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला माझे ट्रायपॉड किंवा माझा मोबाईल, असं काही मोबाईल डिपेंड करत नाही की तुमच्याकडे कोणता मोबाईल पाहिजे किंवा तुमच्याकडे तुम्हाला व्हिडिओ काढण्यासाठी ट्रायपॉडच लागेल असं काही ना असं काही नाही. माझ्याकडे जो सगळ्यात स्टार्टिंगला मोबाईल होता म्हणजे कोणता, रिअलमी सेवनचा, त्याची कॅमेरा क्वालिटी अजिबातसुद्धा चांगली नव्हती, म्हणजे पूर्ण मुंग्या दिसायच्या व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळं त्याच्यानंतरचा माझा हा व्हिडिओ आहे, सॉरी हा मोबाईल आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी तुमच्यासोबत शेअर केलं की मी व्हिडिओ कशाने काढते आणि कोणत्या ॲपने एडिट करते. मला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणारे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मिळून जाईल. तर चला मग भेटूत आपण पुढच्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, किंवा तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे ते मला सांगा कमेंटमध्ये, मी त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवेल. तर चला मग भेटूत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.